नमस्कार, तुम्हालाही बनवायचं आहे का असं स्टफ पापलेट हिरव्या मसाल्यातील? चला तर बनवूया मग. बाजारातून असं एक पापलेट आणलं होतं मोठालं, तर त्याला कट करून घ्यायचे आहेत आणि त्याला पोटाकडे अशी चीर मारून घ्यायची आहे. बघा आता हे जे एक पापलेट आहे ह्याला मी चांगलं धुवून घेतलं होतं, सगळी घाण वगैरे काढून घेतली होती पोटातील आणि त्याच्यानंतर इथे एक अर्धा चमचा मीठ घेऊन चांगलं त्याला चोळून घ्यायचं आहे. वरती खालती मस्तपैकी चिरांमध्ये हे मीठ लागलं गेलं पाहिजे. हे तुम्ही पापलेटच्या व्यतिरिक्त बांगडा, बोंबील, सुरमई यामध्येही तुम्ही ट्राय करू शकता सेम पद्धतीने. आता हे पापलेटला मीठ चांगलं चोळल्यानंतर इथे मी घेतला आहे अर्धा लिंबू. अर्धा लिंबाचा रस तुम्हाला चांगला त्या पापलेटला चोळून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे लिंबू पिळलेला आहे आणि त्या पापलेटला कटमध्ये सर्वीकडे लिंबू चांगल्या प्रकारे इथे चोळून घ्यायचा आहे. आता ह्या पापलेटमध्ये भरण्यासाठी हे असंच ठेवून द्यायचं आहे. पापलेटमध्ये भरण्यासाठी आपल्याला एक मसाला वाटप तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मूठभर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 हिरव्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इकडे मी अर्धा इंच आलं घेणार आहे आणि आलं घेतल्यानंतर इथे 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे चुटूकभर इथे तुम्हाला चिंच घ्यायची आहे आणि एक मीठ अंदाजे टाकायचं आहे चवीनुसार. आधी मीठ लावलेलं आहे त्यामुळे अंदाजाने टाका. 2 ते 3 टेबलस्पून फक्त पाणी टाकायचं आहे आणि हे वाटप वाटून घेणार आहे मी. आता बघा हे जे पापलेटला मीठ लिंबू लावलं होतं ते मी एकदा धुवून घेतलं आहे. त्याला चांगल्या प्रकारे हळद लावून घ्यायची आहे. हळदही चांगली चिरांमध्ये वगैरे भरून घ्यायची, चोळून घ्यायची आहे. आता त्यानंतर आपण जे वाटप करून घेतलं होतं कोथिंबिरीचं, तर ते कोथिंबिरीचं वाटप बघा अशा प्रकारे छान वाटलं गेलेलं आहे. हे वाटप काय करायचं आहे तुम्हाला ह्या पापलेटमध्ये स्टफ करायचं आहे. आता हे पापलेट स्टफ करताना सर्व चिरांमध्ये आपण पोटाला जिथे कट दिला आहे तिकडे बोटाच्या साहाय्याने ढकलून ढकलून पूर्ण पापलेट छानपैकी स्टफ करून घ्यायचं आहे. बघा एका साईडने असा मी मस्तपैकी चिरांमध्ये मसाला टाकला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा फक्त एव्हरेस्टचा तिखालाल फक्त टाका. हा एव्हरेस्टचा तिखालालही मी त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे चोळून घेणार आहे. एका साईडने मसाला लावून झालेला आहे, दुसऱ्या साईडनेही चिरांमध्ये छानपैकी मसाला आपला भरून घ्यायचा आहे आणि सर्वीकडून छान तो मसाला लागला गेला पाहिजे. आता हा मसाला लावल्यानंतर तुम्ही साधारण 5 ते 10 मिनिटासाठी हे जे पापलेट आहे मसाला लावलेला हे मॅरिनेशनसाठी ठेवून द्या. 5 ते 10 मिनिटानंतर मी इकडे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ह्या तांदळाच्या पिठामध्ये चांगल्यापैकी कोटिंग आपलं हे पापलेटला लागलं गेलं पाहिजे, जेणेकरून ते कुरकुरीत छानपैकी भाजलं जाणार आहे. बघा हे मसाला उरलेला जो आहे हा वरतून अशा प्रकारे लावायचा. तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे भुरभुरून आणि छानपैकी दोन्ही साईडने तुम्हाला हे तांदळाचं पीठ चांगलं कोट करून घ्यायचं आहे. आता हे बघा अशा प्रकारे छान कोट झालेला आहे. इथे तवा तापायला ठेवला आहे. हाय टू मीडियम फ्लेमवरती तुम्हाला हे पापलेट फ्राय करून घ्यायचं आहे. तेलामध्ये मी हे पापलेट टाकलेलं आहे. एका साईडने भाजल्यानंतर दुसऱ्या साईडनेही ते भाजून घ्यायचं आहे. आता पलटी मारून घेतल्यानंतर तुम्ही चारही साईडने हे खरपूस पापलेट भाजून घ्या आणि हे पापलेट तुमचं रेडी होईल. बघा पापलेट झाल्यानंतर मी एक हे प्लेटिंग करून घेणार आहे. तर आता एका प्लेटमध्ये हे पापलेट काढून घेतलं होतं.
बघू शकता तुम्ही, छानपैकी हे पापलेट आतून मऊसूद आणि बाहेरून असं कुरकुरीत कोटिंग त्याचं रेडी होतं. आतून मसाला छानपैकी त्याला भरला जातो आणि त्याची टेस्टही अति सुंदर येते. बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.